सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवूया सँडविच. त्यासाठी मी बटाटे दोन उकडून किसून घेतले, थोडंसं पनीर किसून घेतलं आहे, स्वीट कॉर्नचे दाणे उकडून घेतले, कोथिंबीर कट करून घेतली आहे, टॅमॅटो चिरून घेतला आहे, शिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे, कांदा चिरून घेतला आहे, थोडेसे वाटाणे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले आणि थोडंसं गाजर किसून घेतलं आहे. आता ह्या कच्च्या ज्या भाज्या आहेत त्या आपण मिक्सरमध्ये त्या आपण कढईमध्ये थोड्याशा परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये टाकूया जिरं, मोहरी, आपला कांदा लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण. मीठ थोडंच टाकलंय मी, जास्त टाकलं नाहीये, परत मीठ ॲड करणार आहे. आता त्यामध्ये टाकूया क्रश केलेला वाटाणा, शिमला मिरची, टॅमॅटो आणि कोथिंबीर. या भाज्यांना चांगली आपण एक वाफ येऊ देऊ. आपल्या भाज्यांचा छान मस्तपैकी कच्चेपणा निघून गेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद आणि मिरची पावडर ॲड करू. हे सँडविच जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची पावडर कमी टाका. गॅस बंद केला आहे मी आणि मिरची पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्या भाज्या परतलेल्या होत्या त्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आहे. त्याच्यामध्ये टाकूया गाजर आणि आपण जे उकडलेला बटाटा, उकडलेले कॉर्न आणि पनीर हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया आणि त्यात चवीनुसार मीठ टाकूया. आपण कांदा परतताना पण थोडं मीठ टाकलं होतं, त्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं स्टफिंग तयार आहे. आता ब्रेडला लावण्यासाठी सॉस तयार करून घेऊ. एका वाटीत मी व्हेज मेयोनीज घेतलाय, पिझ्झा पास्ता सॉस घेतलाय, आणि केचप घेतलं आहे. हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आपला सॉस इथे रेडी आहे. आता तव्याला मस्तपैकी तूप लावूया. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर पण लावू शकतात किंवा टोस्टर असेल तर टोस्टरमध्ये पण हे सँडविच तुम्ही बनवू शकतात. आता ब्रेड छानपैकी मस्त खरपूस असे दोन्ही साईडला आलटून पलटून आपण भाजून घेऊया, क्रिस्पी करून घेऊया. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ब्रेडला आपण जे सॉस एकत्र करून घेतले होते ते छान मस्तपैकी स्प्रेड करून घेऊया. एकदा नक्की बनवून बघा असे सँडविच आणि प्लीज व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी पण मुलांच्या टिफिनला पण तुम्ही हे सँडविच देऊ शकतात. आणि जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण थोडंसं याच्यावर पसरवून घ्यायचं. आणि परत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा किती छान क्रिस्पी झालंय आपलं सँडविच. आवाज तर येतच असेल तुम्हाला.
बघून घेतो.
हे बघा मस्त असं सँडविच रेडी झालंय. मस्त असे आपले सँडविच रेडी झाले. तर या तुम्ही पण सगळे सँडविच खायला. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये होते मस्त असे सँडविच, गाजराचा हलवा आणि मसाले भात. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.